तर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रामध्ये अकरा कोटी तेवीस लाख लोकसंख्येपैकी आठ कोटी लोक मराठी भाषिक असल्याचं सध्या समजतंय आणि यामध्ये एक कोटी हे हिंदी भाषिक आहेत. महाराष्ट्रातील एकूण लोकसंख्येच्या एकोणसत्तर टक्के मराठी भाषिक आहेत. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक नव्वद टक्के लोक मराठी बोलतात. मुंबईमध्ये पस्तीस टक्के मराठी बोलतात, चोवीस पूर्णांक अठ्ठ्याहत्तर टक्के हिंदी, तर अकरा पूर्णांक अठ्ठेचाळीस टक्के गुजराती भाषिक लोक आहेत अशी माहिती सध्या समोर येते. दोन हजार अकराची आपण ही आकडेवारी बघतोय. मुंबई, ठाणे, Pune, नागपूरमध्ये हिंदी भाषिकांची संख्या प्रभावी असल्याचं सुद्धा या आकडेवारीच्या माध्यमातून समोर आलंय. मराठवाड्यात आठ ते दहा टक्के हिंदी भाषिक, तर उर्दू भाषा बोलणाऱ्यांची संख्या सुद्धा मोठी आहे. तर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रामध्ये अकरा पूर्णांक तेवीस कोटीपैकी आठ कोटी लोक मराठी भाषिक असल्याचं बघायला मिळतंय. आपण बघू शकतो हिंदी भाषा वादाच्या पार्श्वभूमीवर ही पुढारीची स्पेशल स्टोरी. तर पुढारीची आपण ही स्पेशल स्टोरी बघू शकतोय. महाराष्ट्रामध्ये सध्या हिंदी भाषावाद सुरू आहे आणि त्यामध्ये दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील एकूण अकरा कोटी तेवीस लाख लोकसंख्येपैकी आठ कोटी लोक मराठी भाषिक आहेत अशी माहिती सध्या समोर येते आहे. तर मुंबईमध्ये नेमक्या कोणत्या भाषेचा किती टक्का आहे ते सुद्धा बघूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. मराठी पस्तीस टक्के, हिंदी चोवीस पूर्णांक अठ्ठ्याहत्तर टक्के, गुजराती अकरा पूर्णांक अठ्ठेचाळीस टक्के. मुंबईमधली ही आकडेवारी आपण बघू शकतोय. मराठी सर्वाधिक पस्तीस टक्के आहे, त्यानंतर हिंदी. तर महाराष्ट्रातील हिंदी भाषेचा टक्का वाढलेला आहे, तो नेमका किती आहे तेही बघूयात. राज्यात एकूण एक कोटी हिंदी भाषिक लोकसंख्या आहे. हिंदी भाषिक नऊ पूर्णांक सात टक्क्यांसह दुसऱ्या क्रमांकावर आहे. मुंबई पंचवीस टक्के, Pune वीस टक्के हिंदी भाषिक असल्याची आकडेवारी सध्या बघायला मिळते. मुंबई, Pune, नागपूरमध्ये हिंदीचा अधिक प्रभाव दिसून येतोय. मराठवाडा आठ ते दहा टक्के हिंदी भाषिक मराठवाड्यामध्ये असल्याची माहिती. तर मराठी भाषा बोलणारे टॉप दहा जिल्हे नेमके कोणते आहेत ते सुद्धा एकदा बघूयात. Satara पंच्याण्णव पूर्णांक पाच टक्के, भंडारा त्र्याण्णव पूर्णांक एकोणीस टक्के, सिंधुदुर्ग एक्क्याण्णव पूर्णांक दोन टक्के, Kolhapur एकोणनव्वद पूर्णांक सोळा टक्के, अहिल्यानगर अठ्ठ्याऐंशी पूर्णांक एकोणनव्वद टक्के, रत्नागिरी अठ्ठ्याऐंशी पूर्णांक अठरा टक्के, वर्धा सत्याऐंशी पूर्णांक अठ्ठ्याहत्तर टक्के, Sangli आठ पूर्णांक सत्त्याण्णव टक्के. टॉप दहा जिल्हे मराठी भाषेसाठी आपण बघतोय. धाराशिव पंच्याऐंशी पूर्णांक बेचाळीस टक्के, तर हिंगोली त्र्याऐंशी पूर्णांक त्रेपन्न टक्के.
तर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार ही आकडेवारी सध्या समोर आलेली आहे. अकरा कोटी तेवीस लाख लोकसंख्या आहे महाराष्ट्रामध्ये आणि त्यापैकी आठ कोटी लोक मराठी भाषिक आहेत अशी माहिती सध्या समोर येते आहे. आणि या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी साहित्यिक डॉक्टर श्रीपाद जोशी आहेत. जोशी सर, आपण बघू शकतोय महाराष्ट्रामध्ये सध्या हिंदी भाषावाद सुरू आहे, मात्र दोन हजार अकराची आकडेवारी आपण बघतोय महाराष्ट्रातील एकूण अकरा कोटी तेवीस लाख लोकसंख्येपैकी आता आठ कोटी लोक मराठी भाषिक आहेत, एक कोटी हिंदी भाषिक आहेत. मात्र जर आता पहिलीपासून हिंदी भाषा सक्ती केली तर त्याचे काय नेमके परिणाम होऊ शकतात?
मुद्दा असा आहे की महाराष्ट्रात हिंदी भाषिक वाद सुरू नाही आहे, त्यामुळे कृपा करून त्याला वाद म्हणू नका. त्याला कारण सध्या जो मुद्दा आहे तो केवळ पहिली ते पाचवी त्या कोवळ्या वयाच्या मुलांवरती तिसरी भाषा लादली जाऊ नये एवढाच मर्यादित आहे. कुठेही हिंदी वाद महाराष्ट्रात नाही, कधीच नव्हता, राहणारही नाही. त्याला कारण महाराष्ट्र हे सगळ्यांना सामावून घेणारं राज्य आहे आणि त्रिभाषा सूत्र हे महाराष्ट्राने संपूर्ण भारतामध्ये सर्वाधिक प्रामाणिकपणे अंमलात आणलेलं आहे. त्रिभाषा सूत्राचा अर्थ तीनही भाषा सक्तीच्या असा होत नाही. जस हा जो तुमचा मुद्दा आहे आत्ताचा की मुळामध्ये याचे परिणाम काय होतील, याचे परिणाम असे होतील की जे अमराठी भाषिक महाराष्ट्रामध्ये स्थायिक झालेले आहेत त्यांना मराठी शिकवण्याची, अमराठी लोकांना मराठी प्रशिक्षण देण्याची शासनाने कोणतीही यंत्रणा अथवा सोय केलेली नाही, कोणतंही प्रोत्साहन त्याकरता त्यांना दिलेलं नाही. आपल्याकडे एवढ्या संस्था आहेत, आमच्या महामंडळाच्या दहा संस्था आहेत, महाराष्ट्रात चार आहेत, बाहेर सहा आहेत. आम्ही वर्षानुवर्ष मी सांगतोय सरकारला की आमच्या या संस्थांना त्या त्या भागातल्या अमराठी लोकांना मराठी शिक्षण प्रशिक्षण देण्याची केंद्र म्हणून प्राधिकृत करा, आम्हाला अनुदान द्या, आम्ही काही शिक्षक नेमू, काही मानधन देऊ, त्यांना मराठी शिकवू.
हम्म
त्यांना मराठी शिकायची आहे ना. माझ्याचकडे किती लोक येतात हे गेल्या तीस चाळीस वर्षांपासून सांगतात, विदर्भ साहित्य संघातर्फे आम्ही उर्दू शिकवली, अरबी शिकवली. मराठी शिकवण्यासाठी आपल्या साहित्य संस्थांकडे सुद्धा सरकार जर त्यांना प्रोत्साहनच देत नसेल तर हे अमराठी लोकांना, त्यांना मराठी व्हायचं आहे ना, तुम्ही त्यांना मराठी भाषा संस्कृती संस्कृती त्यांनी स्वीकारली आहे ना मराठी, त्यांना मराठी कर, तुम्ही मुंबईतून मराठी माणूस बाहेर काढणारा विकास घडवता आणि देशामध्ये समतोल विकास नसल्यामुळे, समन्यायी विकास नसल्यामुळे सगळ्या राज्यातले माणसं एका मुंबईच्या चार मुंबई तुम्ही करणारा विकास करता, विकासाचं विकेंद्रीकरण करत नाही. त्याचा परिणाम असा आहे की जिथे रोजगार असेल तिथे सगळे भाषिक जातील. देशात कोणालाही कुठेही आपल्या रोजगारासाठी आणि उन्नतीच्या संधीसाठी जाण्याचं स्वातंत्र्य आहे. अशा वेळेला केवळ आपल्या राजकारणाच्या सोयीसाठी आणि आपल्या सत्तेला पैसा जिथून पुरवठा होतो त्याच पद्धतीचा विकास करण्यासाठी आपण आपापल्या भाषिक राज्यांच्या भाषांना सरकार गुदमरवते आहे आणि त्यामुळे हा विरोध आहे.
हम्म
हा हिंदीचा विरोध नाही आहे.
हा सक्तीचा विरोध आहे. आम्ही तर मी तर सतत म्हणतोय की मराठी राज्यामध्ये मराठी सक्ती करा असं म्हणण्याची वेळ येणं हे राज्यकर्त्यांचं अपयश आहे, कोणत्याही पक्षांचे असो पण केव्हाचेही असो. हे प्रथम भाषा मराठी असल्यावरती ती आपोआपच सगळीकडे असायला पाहिजे ना, धोरणच तसं आहे. आणि आता जे मराठी भाषा धोरण आम्ही दिलेलं आहे त्यानुसार मराठी ही महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने आणि प्राधान्याने सार्वजनिक व्यवहाराची भाषा असेल. इतर मी तर इंग्रजीच्याही सक्ती जेव्हा झाली होती तेव्हा आम्ही विरोध केलेला होता, अजूनही करतो आहोत. मराठी शिवाय आणि पाचवी पासून सहावी पासून तुम्ही मुलांना शिकवा ना भाषा, कोणीच नाही म्हणत नाहीये. ज्याची मूस स्वतःच्या भाषेमध्ये पक्की झालेली असते त्याला जगातली कुठलीही भाषा केवळ नव्वद दिवसात पुढे शिकता येते. जेव्हा गरज पडेल तेव्हा तो केव्हाही शिकू शकतो. वर्किंग नॉलेज यायला फार दिवस लागत नाहीत त्या भाषेचं. पण स्वतः आज काय झालंय, तुम्ही इंग्रजी सक्ती लादल्यापासून मराठीमध्ये मुलं अधिक नापास व्हायला लागली, मराठी शाळांची अवनती व्हायला लागली, तुम्ही इंग्रजी माध्यमांच्या शाळा वाढवायला लागले, त्यांना अनुदान द्यायला लागले, मराठी शाळांचं तुम्ही अनुदान बंद केलं, त्यांना अनुदानित करायचं नाही.
जोशी सर, तुमचा हाच मुद्दा पकडून माझा पुढचा एक महत्त्वाचा प्रश्न. आपण दाखवलं हिंदी ही दुसऱ्या क्रमांकाची भाषा आहे. राज्यात जवळपास एक कोटी हिंदी भाषिक आहेत ही आपण आकडेवारी दाखवली. मात्र मुंबई, ठाणे, Pune, नागपूरमध्ये हिंदी भाषिकांची जी संख्या आहे ती आपण प्रभावी आहे असं दाखवतोय, आकडेवारी समोर आहे तशी. अशा वेळी हिंदी सक्ती जर झाली तर या विभागात नेमके काय परिणाम दिसू शकतात?
मुद्दा हिंदी, पुन्हा मी सांगतोय की हा मुद्दा सर्व व्यवहारामध्ये हिंदी सक्तीशी संबंधित नाहीये. हा केवळ पहिली ते पाचवीची जी मुलं आहेत त्या मुलांना तिसरी भाषा हिंदी किंवा अन्य कोणतीही अनिवार्य करू नये इतकाच मर्यादित आहे. त्यामुळे त्याचा परिणाम अख्ख्या महाराष्ट्रावर आणि हिंदी सक्ती झाली म्हणजे मराठीची पिछेहाट होईल असं समजू नका. मुद्दा हिंदी सक्तीचा नाहीये, मुद्दा तिसऱ्या भाषेचा आहे. हिंदी आम्ही तर तिसरी भाषा म्हणतोय ना, हिंदी कुठे आली? फक्त हिंदी सक्ती तुम्ही आणली तुमच्या राजकारणाच्या सोयीसाठी आणि अमराठी मतांचं ध्रुवीकरण येऊ घातलेल्या निवडणुकांमध्ये करण्यासाठी. हे राजकारण सगळ्यांना कळतं. त्यामुळे हा मुद्दा राजकीय केलाय तुम्ही. आम्ही राजकीय कधीच केला नाही. चाळीस वर्षापासून आम्ही मराठीसाठी भांडतोय. आम्ही काही राजकीय पक्ष नाही, राजकारणी नाही, राजकीय पक्षांचे कार्यकर्ते नाही. आमच्या भूमिका या मानसशास्त्रावरती, बालमानसशास्त्रावरती, भाषा विज्ञानावरती, सामाजिक भाषा विज्ञानावरती आधारित आहे. आणि तुम्ही तज्ज्ञांच्या म्हणण्याकडे इंग्रजी सक्तीच्या वेळेलाही दुर्लक्ष केलं होतं. अशोक केळकर आणि आम्ही सगळे इंग्रजी सक्तीच्या विरोधात होतो ना त्यावेळेला. तुम्ही लादली इंग्रजी, आता तुम्ही हिंदी लादू पाहताय. तुम्ही इंग्रजी सक्ती लादल्यामुळे आम्हाला मराठीची अवनती रोखण्यासाठी आंदोलन करावं लागलं. मराठी भाषा जी आहे ती दहावी पर्यंत सक्तीची करा असं म्हणावं लागलं.
याची गरजच नव्हती खरं म्हणजे. तुम्ही जर नीट राबवलं असतं धोरण तर. महाराष्ट्राच्या निर्मितीपासून आजपर्यंत मराठीच्या संबंध पहिल्यांदा भाषिक धोरण आलंय हो. आत्ता दहा वर्ष घोळ घातला नुसता.
हम्म.
आमच्या भाषिक भाषा सल्लागार समितीने आत्ता ते धोरण परिष्कृत करून दिलं. आम्ही छप्पन पानाचं दिलं, शासनाने ते बारा पानाचं करून लोकांसमोर मांडलंय. आम्ही पुन्हा मागणी केली आहे परवा भाषा सल्लागार समितीच्या समितीमध्ये की संपूर्ण कळू द्या ना लोकांना आम्ही काय काम केलंय धोरणासाठी, महाराष्ट्राच्या मराठीसाठी.
बरोबर. जोशी सर, आपण मराठी भाषेबद्दल बोललो तर पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणामध्ये सर्वाधिक लोक मराठी बोलतात ही आकडेवारी आपण दाखवतोय. पहिलीपासून हिंदी सक्तीचा निर्णय सरकारकडून आता घेण्यात येतोय, त्याला विरोध सुद्धा आपण बघू शकतोय.
मी इंटरप्ट करतो. मला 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 फक्त एक
मात्र तसं झाल्यास तिथे काय परिणाम दिसेल?
एक एका प्रश्नाचं उत्तर द्या की तुम्ही ही प्रत्येक जिल्ह्याची आणि ही जी टक्केवारी दाखवताय हिचा सोर्स काय, स्रोत काय?
दोन हजार अकराची जनगणनेनुसार आपण ही आकडेवारी दाखवतोय सर.
आता हे दोन हजार अकराची तुम्ही जनगणना दाखवताय, आज किती आहे, वर्ष कोणतं चालू आहे? दोन हजार पंचवीस. किती वर्ष झाले त्या आकडेवारीला? त्यानंतर जनगणना आहे का आपल्याजवळ? त्यामुळे मुद्दा असा आहे की लोकसंख्या वाढते, या वाढत्या लोकसंख्येचं पुढच्या जनगणनेपर्यंत दहा दहा पंधरा पंधरा वर्ष त्यात समावेश होत नाही. आता तुम्ही जे काही दाखवताय त्याच्यामध्ये मल्याळमचा उल्लेखच नाहीये. मल्याळम भाषिक सुद्धा महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर आहेत, त्यांची संख्या कळतच नाहीये लोकांना. नागपुरातच एक लाख मल्याळम भाषिक आहेत. नागपुरामध्ये केरळ शब्दम नावाचं आमचे गोपी अनियाडी होते इथले प्रतिनिधी, ते चार हजार मल्याळी लोक नागपुरात एकही मराठी साप्ताहिक चाललं नाही, पण केरळ शब्दम एक लाख मल्याळम लोकांपैकी चार हजारची तिथे आवृत्ती होती. त्यामुळे आणि नागपूर हे बहुभाषिक, बहुधार्मिक, बहुसांस्कृतिक, आणि तुम्हाला कोणी सांगितलं नागपुरात हिंदी भाषेचा प्रभाव आहे? नागपुरातही नागपुरात हिंदी भाषेचा प्रभाव असता तर नागपूर महाराष्ट्रात आलं नसतं. आम्ही राजधानी सोडून नागपूर ही विदर्भ महाराष्ट्रात घेऊन आलो आहे. विदर्भ विदर्भ आला नसता. नागपूर करार करून तुम्ही विदर्भाला घेतलेला आहे, Akola करार करून घेतलेला आहे आणि त्या कराराचं आजवर पालन केलेलं नाहीये. हे हे सगळं राजकीय राज्यकर्ते जे आहेत ते त्यांच्या राजकीय स्वार्थासाठी हे जे सगळं घडवतात, त्यामुळे भाषांची हानी होते. भाषिक राज्य ही राजकारणासाठी निर्माण नाही झाली. भाषिक राज्याचं राजकारण हे त्या त्या भाषांमधून सर्व ज्ञान, विज्ञान, रोजगार, विकास याच्या संधी या त्या भाषिकांना त्यांच्या भाषेतून उपलब्ध करून देऊन स्थानिक पातळीवर त्यांना रोजगार उपलब्ध करून देणं आणि त्यांच्या भाषेतून करून देणं याकरता भाषिक राज्य निर्माण झाली. तुम्ही फक्त सत्तेच्या सोयीसाठी आणि राजकारणाच्या आणि विकासातून येणाऱ्या प्रचंड मोठ्या संपत्तीच्या भरोश्यावर जे राजकारण करता त्याच्यासाठी राज्य चालवतायत, त्यातून हे भाषिक घोळ निर्माण होत आहेत.
बरोबर. जोशी सर, खरं तर आता हा हिंदी सक्तीचा जो वाद सुरू आहे त्यामुळे आपण ही आकडेवारी खरं तर जनतेपर्यंत पोहोचवतोय. जोशी सर, तुमचा मुद्दा आमच्यापर्यंत पोहोचलाय, धन्यवाद दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.